किंवा अचानक जे स्वागत करणारे होते त्यांनीच माझ्यावर अशा प्रकारचं वंगण टाकून हल्ला केला. माझी सुनेच्या डोळ्यात पाणी आलं, तिचा फोन आला, डॅड काळजी घ्या म्हणून. निश्चितच मी त्यावेळेस भावनिक झालो. Shivdharma Foundation नावाने त्यांनी आमच्यावर हल्ला केला. त्यांनी अशी संघटना काढली, ती काही रजिस्टर्ड नाही. पण शिवधर्म कोण, कुठला, तर हल्लेखोर जे आहेत हे गुन्हेगार आहेत, त्यांच्यावर मर्डर केस आहे, खंडणीचे गुन्हे आहेत. छत्रपती Sambhaji Brigade हे नाव केल्याने संभाजी महाराजांचा आदर होईल तर आम्ही त्याला मान्यता दिली होती, पण त्याला तांत्रिक बाजू आहे. महाराष्ट्र धर्म जो आहे हा शिवराय फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा आहे आणि हाच समतावादी विचार जो आहे हाच विषमतावादी विचारसरणीच्या लोकांचा अडसर आहे.
नमस्कार, मी निखिल सुक्रे, बी मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या महाराष्ट्र एका गोटी गोष्टीनं प्रचंड पेटून उठलेला आहे. ती गोष्ट अक्कलकोटमध्ये घडली आणि त्यानंतर महाराष्ट्रभरामध्ये जे काही शिवशाहू फुले आंबेडकर यांचे विचार घेऊन तळागाळामध्ये काम करणारे कार्यकर्ते आहेत, ते रस्त्यावरती उतरायला सुरुवात झालेली आहे. सध्या आपल्या बरोबर प्रवीणदादा गायकवाड आहेत, ज्यांच्यावरती अक्कलकोटमध्ये हल्ला झाला होता. खरं तर तुमच्यावरती अक्कलकोटमध्ये ज्या गोष्टी बोलून हल्ला करण्यात आला होता की संभाजी महाराजांच्या नावाच्या पुढं छत्रपती नाव लावा, आणि तुम्ही यामध्ये उत्तरामध्ये असं सांगितलं होतं की संभाजी महाराजांच्या नावामध्ये जी आहे, म्हणजे जी म्हणजे आदरार्थी आहे. तर यानंतरनं सगळ्या गोष्टीमध्ये आता काही राजकीय वातावरण झाल्याचं किंवा खेळी केल्याचं तुम्हाला पाहायला मिळतंय का?
आणि मुख्य कसं आहे की लोकशाहीमध्ये समाजकारण हा सुद्धा राजकारणाचा अविभाज्य भाग राहतो. म्हणजे तुम्ही कुठलीही सामाजिक भूमिका घेतली तर ती दोन विचारधारेचा संघर्ष असतो आणि इथंही राजकीय पक्ष हे दोन विचारधारेवर किंवा दोनपेक्षा अधिक विचारधारेवर चालतात. त्यामुळं अक्कलकोटला जी घडलेली घटना आहे ती ज्या विचारसरणीने माझ्यावर हल्ला केलेला आहे ती प्रतिगामी विचारसरणी आहे, ज्यांना वैदिक ब्राह्मणी विचारसरणी म्हणतात किंवा मनुस्मृती समर्थकांची म्हणतात. आणि मग प्रश्न असा निर्माण होतो की मग राज्यघटनेचं संरक्षण आणि मग शिवराय फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा आम्ही जो जागर करतोय, मागच्या दीड महिन्यामध्ये मी सातत्याने फुले आंबेडकर या संयुक्त जयंतीच्या कार्यक्रमामध्ये सामील होतो आणि याच्यामुळं काय परिणाम होतोय की ज्यांना अधिक सत्ता पाहिजे, पाशवी बहुमत पाहिजे भाजपला, म्हणजे शतप्रतिशत भाजप, हे भारतात फक्त एकच पक्ष आणि चारसो पारचा नारा लोकसभेला दिला होता, तर त्याच्या समोर जे अडसर आहे महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही बघितलं मुख्यतः, तर महाराष्ट्र धर्म जो आहे हा शिवराय फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा आहे आणि हाच समतावादी विचार जो आहे हाच विषमतावादी विचारसरणीच्या लोकांचा अडसर आहे.
पण आपण पंचवीस वर्ष जवळपास चळवळीला दिलेली आहेत, पंचवीस वर्षांपेक्षा जास्त काळ हा चळवळीला दिलेला आहे. ज्यांच्या नावानं आपण जागर करतोय, ज्यांचे विचार तळागाळामध्ये पोहोचवतोय, त्यांचंच नाव घेऊन आपल्यावरती हल्ला करण्यात येतो.
नाही, हे मुळात षडयंत्र आहे.
छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने आपण संघटना चालवतो.
हम्म.
संघटनेची नोंद मात्र Sambhaji Brigade आहे आणि ती पंचवीस पंचवीस वर्षापेक्षा अधिक काळ झाला, एकोणीसशे सत्त्याण्णवला ती नोंद झालेली आहे.
नोंद झाली.
आणि तसा काही कुठला संघर्ष उभा राहायचं काही कारण नाही. अशा प्रकारचे विचार पुढे आले होते. म्हणजे जसं आता उदाहरण घ्यायचं म्हटलं तर गेल्या वर्षी कोल्हापूरमध्ये शिवाजी विद्यापीठ हे एकेरी नाव आहे, तर छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ करा अशी पण एक विचारसरणी पुढे आली होती.
हम्म. हम्म.
परंतु हे स्वतंत्र भारतानंतर यशवंतराव चव्हाणांनी निर्माण केलेलं विद्यापीठ असल्यामुळं त्याचा इतिहास उपलब्ध आहे की शिवाजी विद्यापीठच हेच नाम का ठेवायचं. त्यातले एक सदस्य डॉक्टर जयसिंगराव पवार सरांनी ते स्पष्टीकरण दिलं आणि तो वाद तिथंच संपला. दुसरा, आपण स्वराज्य रक्षक संभाजी याचा मी सहनिर्माता होतो आणि डॉक्टर अमोल कोल्हे प्रमुख कलाकार होते.
हम्म.
हे जे खरा इतिहास संभाजी महाराजांचा पुढे आला तो आपल्या चळवळीतनं, आपल्या संघटनेच्या माध्यमातनं पुढे आलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर सिरियल आली, त्याच्यानंतर काही महत्वाचे दस्तावेज आले, काही पुस्तकं आली. आम्ही व्याख्यानाच्या माध्यमातून संभाजी महाराजांची जी बदनामी झाली होती आतापर्यंत त्यांच्याबद्दल अनेक अशा गोष्टी चुकीच्या लिहिल्या गेल्या होत्या, त्या आम्ही व्यवस्थित एकोणीसशे सत्त्याण्णव पासून सातत्याने आपण ती मांडत आलो. आता लोकांमध्ये ती चांगली विचारसरणी रुजलेली आहे. पण छत्रपती Sambhaji Brigade हे नाव केल्याने संभाजी महाराजांचा आदर होईल तर आम्ही त्याला मान्यता दिली होती, पण त्याला तांत्रिक बाजू आहेत.
हम्म.
एक बाजू काय आहे तर आपल्याला धर्मदाय आयुक्ताकडे जावं लागतं बदलासाठी, त्यासाठी जनरल बॉडी घ्यावं लागते संघटनेची.
बरोबर.
पण समस्या अशी झाली की ऑलरेडी एक संघटना धर्मदाय आयुक्ताकडे दहा वर्षापूर्वीपासून छत्रपती Sambhaji Brigade नावाने एक सचिन कांबळेंची आहे.
हम्म, हम्म.
तर हा प्रश्न सहजासहजी मिटत नसल्यामुळं आम्ही त्यांना काही मुदत मागितली होती, परंतु ते कारण संयुक्त नाही. तुम्हाला एक गंमत वाटेल की Shivdharma Foundation नावाने त्यांनी आमच्यावर हल्ला केला, त्यांनी अशी संघटना काढली, ती काही रजिस्टर्ड नाही.
हम्म, हम्म. हम्म.
पण शिवधर्म कोण कुठला, तर मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडनी दोन हजार पाचला एक समतावादी विचारसरणी असलेला, सगळ्यात समानता, स्त्री पुरुष सगळी समानता आणि बुद्धापासून ते जिजाऊपर्यंत सगळ्यांचा विचार घेऊन एक शिवधर्म स्थापन केला.
हम्म.
उलट आमचा आक्षेप पाहिजे होता, तुम्ही कधी नाव कसं काय घेतलं?
की तुम्ही नाव कसं काय घेतलं? हम्म, हम्म.
पण आम्ही तसं काही नाही केलं, कारण ते एक चांगलं काम करतायत असं आम्ही मानत होतो. परंतु आमच्याच विचाराचं जो धर्म आहे शिवधर्म, त्याचंच नाव घ्यायचं आणि आमच्यावर हल्ला करायचा. दुसरी गोष्ट, हल्लेखोर जे आहेत हे गुन्हेगार आहेत, त्यांच्यावर मर्डर केस आहे, खंडणीचे गुन्हे आहेत. अगदी जानेवारी महिन्यामध्ये पुण्यामध्ये त्यांच्याकडे दोन पिस्तल आणि अठ्ठावीस काडतूस सापडल्या लोहगाव विमानतळावर.
पुण्यामध्ये रायफल सापडले.
अशा प्रकारचा गुन्हेगार प्रवृत्तीचा माणूस जर माझ्यावर घातला सामाजिक कार्यकर्त्यावर, तर याचा अर्थ स्पष्ट आहे की माझा खूनच करायचा होता, मला संपवायचं होतं. पण माझे कार्यकर्ते माझ्याबरोबर होते. संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष संभाजी भोसले हे होते, त्यांच्याबरोबरचे सगळे सहकारी एकत्र येऊन धावून आले, मला कडं केलं, मला वाचवलं. आणि मग हा जो संघर्ष आहे आता, हा विचाराचा संघर्ष आहे, त्यामुळे हा संघर्ष आता पुढे अधिकाधिक तीव्र होईल.
पण दादा, हे सगळं झालं, हल्ला झाला, सगळ्या गोष्टी झाल्या, यानंतर ना एक सर्वात महत्त्वाची गोष्ट असते, चळवळीमध्ये कार्य कार्य करणारा प्रत्येक कार्यकर्ता हा आपल्या घरादारावरती तुळशीपत्र ठेवून काम करत असतो समाजासाठी. तुम्ही आता पंचवीस वर्षांपेक्षा जास्त काळापासून काम करत आहात. तुमच्यावरती ज्यावेळेस हा हल्ला झाला त्यावेळेस तुमच्या घरच्यांची, पत्नीची, मुलांची ज्यावेळेस तुम्ही बातचीत केली त्यावेळेस त्यांची भूमिका काय होती, त्यांना काय वाटत होतं, त्यांचा आवाज कशा प्रकारचा होता, काय भावना होत्या त्यांच्या?
नाही नाही निश्चितच मी ज्यावेळेस अक्कलकोटला गेलो, माझी पत्नी धार्मिक आहे. स्वामी समर्थांच्या मंदिराचं दर्शन घेणं, तिथं अन्नछत्र जेवण करणं या कल्पनेत ती बरोबर आली होती. पण कार्यक्रमाच्या नंतर तिथं जाण्याचं नियोजन असल्यामुळं कार्यक्रमाच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वेळेस वाजंत्री वाजत होते, त्याच्यानंतर फटाके वाजत, अचानक जे स्वागत करणारे होते त्यांनीच माझ्यावर अशा प्रकारचं वंगण टाकून हल्ला केला आणि प्रसंग अवधान साजव सा, सा, साधून आमच्या कार्यकर्त्यांनी मला वाचवलं. पण माझी पत्नी माझ्याबरोबर गाडीमध्ये होती. परत मी गाडीकडे पळालो, ते गाडीत धावून आले. परंतु एक नक्की मला अभिमानाने सांगावं वाटतं की माझी पत्नी बिलकुल रडली नाही. तिला निश्चित दुःख झालं, वाईट वाटलं, परंतु तिने कुठेही चेहऱ्या दाखवलं नाही. माझ्यावर वंगण तेल टाकल्यानंतर मला जी आंघोळ घातली गेली ते सगळं तिने केलं. तिने मला सांगितलं की ज्या विचारासाठी तुम्ही लढताय हा मानवतेचा विचार आहे, हा सत्याचा अहिंसेचा विचार आहे आणि आम्ही सगळे सगळे कुटुंब बरोबर आहे. माझी सून आहे, माझा मुलगा आहे. माझी सून थोडीशी हळवी झाली. माझी सुनेच्या डोळ्यात पाणी आलं, तिचा फोन आला, डॅड काळजी घ्या म्हणून. निश्चितच मी त्यावेळेस भावनिक झालो. परंतु मला आज असं सांगायचं आहे की माझं कुटुंब गेली पंचवीस वर्ष ज्या प्रामाणिक विचाराने मी काम करतोय आणि आता सध्या जे काम करतोय, आता तर त्यांना सगळ्यांना अभिमान वाटतो, कारण अक्कलकोटच्या प्रकरणानंतर, हल्ल्याच्या प्रकरणानंतर महाराष्ट्रात जो उत्स्फूर्त प्रतिसाद सर्व पक्ष संघटना ज्या फुलेशाहू आंबेडकर शिवाजी महाराजांचे विचार मानतात ते संघटित येऊन संघर्ष करतायत, आंदोलनं करतायत, बंद ठेवतायत, निवेदनं देतायत. त्यामुळं अखंड महाराष्ट्रातनं मिळणारा पाठिंबा बघितल्यानंतर माझ्या कुटुंबाला मी योग्य दिशेने काम करत असल्यामुळे माझ्या मागं ठामपणे राहण्याचा विचार आहे.
तुम्ही आता तुमच्या फॅमिलीबद्दल बोललात, कुटुंबाबद्दल बोललात, पण Sambhaji Brigade सुद्धा तुमचं एक कुटुंब आहे. या कुटुंबातील कार्यकर्त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी होतं हे सगळं झाल्यानंतर ना?
नक्कीच. काय सांगायचं तुम्हाला की Sambhaji Brigade एक लढवई संघटना आहे. मला प्रथमच असं जाणवलं की संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते लढवई आहेत, ताकदीचे आहेत आणि म्हणून आम्ही पंचवीस वर्ष त्यांच्या जीवावर ही संघटना चालवली. पण त्यांना ज्यावेळेस माझ्यावर झालेला हल्ला, जीवघेणा हल्ला, मुख्यतः काळं ज्या पद्धतीने माझ्या अंगावर टाकलं होतं वंगण, ते बघून ते रडले. त्यांचे कुटुंबातले लोक अस्वस्थ झाले, आई वडील अस्वस्थ झाले, त्यांच्या डोळ्यात पाणी आले. अनेकांनी मला मेसेज पाठवले व्हॉट्सअपवर, फोन केले, त्यांच्या कुटुंबाबरोबर बोलणं झालं, सगळे लोक अस्वस्थ झाले. पण लढणारा कार्यकर्ता ज्यावेळेस रडतो त्याचा धोका अधिक असतो, कारण तो आता पेटून उठलेला आहे.
दादा, महत्वाचा प्रश्न म्हणजे Shivdharma Foundation जे फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी तुमच्यावरती हल्ला केला, त्याचे Dipak Kate जे आहेत त्यांचे बावनकुळे यांच्याबरोबरचे फोटो, भाजपचे नेते बावनकुळे यांच्याबरोबरचे फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झालेले आहेत. त्यांच्या वॉलवरती सुद्धा भाजपचं चिन्ह लावून अनेक बॅनर आपल्याला टाकलेले पाहायला मिळतात. यानंतर ना आता असं वाटतंय की कुठेतरी हा सत्तेच्या पाठबळामुळे केलेला किंवा सत्तेच्या सत्तेनं हाताशी धरून केलेला गुन्हा आहे हा.
हे मुख्यतः माझी जी माहिती आहे की गेल्या एक महिन्यापूर्वी संघ परिवाराची एक महत्वाची मीटिंग झाली आणि त्याची पार्श्वभूमी अशी सांगितली जाते की बामसेफ जी संघटना आहे, backward class and minorities employees federation आणि मूल निवासी संघ आणि तो परिवार यांनी जवळपास देशभरातनं दीड पावणे दोन लाख लोक नागपूरच्या महाल परिसरातील संघाच्या मुख्य कार्यालयाला घेराव घातला होता आणि दिवसभर त्यांनी निदर्शने केली होती. आता हा धक्कादायक प्रकार होता त्यांच्यासाठी. त्यावेळेपासून त्यांना असं वाटायचं किंवा यांचा बंदोबस्त केला पाहिजे. आता ते राजकीय दृष्ट्या काँग्रेस पक्षाचे अनेक लोक ते फोडून त्यांच्या पक्षात घेत आहेत, गणित जुळवत आहेत एकशे पंचेचाळीसचं बहुमताचं. वेगवेगळे पक्ष जे आहेत त्याच्यामध्ये शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, हे करून सुद्धा जे अपेक्षित बहुमत आहे ते मिळत नसल्यामुळं ज्या पुरोगामी विचाराच्या संघटना आहेत, ज्या प्रतिगामी विचारसरणीला अडसर ठरतायत, म्हणजेच शिवराय फुले शाहू आंबेडकरांचा समता, बंधुता, न्याय, स्वातंत्र्याचा विचार खरं सांगायचं तर तर ते अडसर ठरत असल्यामुळं आता बामसेफ असेल, मूळ निवासी संघ असेल, मराठा सेवा संघ, Sambhaji Brigade आणि वंचित बहुजन आघाडी आणि ज्या ज्या लोकांनी आंबेडकरी चळवळीचे असतील त्यांचा बंदोबस्त केलाय, कारण करायचं आहे त्यांना.
हम्म हम्म.
त्याचं कारण असं आहे की त्यांचा सत्तेमध्ये जो पूर्ण वाटा पाहिजे, शतप्रतिशत भाजप किंवा चारशे पार, हे जे त्यांचं स्वप्न आहे ते पूर्ण होत नाही. देशाला स्वतंत्राला पंचवीस वर्ष पंच्याहत्तर वर्ष झाले आणि शंभर वर्ष संघाला झाले. तर हा संकल्पाच्या आड आमचा विचार येतोय, जो आम्ही महापुरुषांचा विचार मांडतोय, म्हणून आम्हाला संपवायचं, एक दहशत निर्माण करायची, अशा प्रकारचे हल्ले होतच राहतील, परंतु त्याला प्रतिकार करावा लागेल. विचाराची लढाई जरूर विचाराने लढावी, पण विकृती ही ठेचावी लागते. आमच्यासारख्या लोकांवर ज्यावेळेस आम्ही प्रांजळपणे समाजाच्या हिताचं काम करतो, आमच्यावर मारण्याचा, हल्ला करण्याचा प्रयत्न होतो, तर ती विकृती आहे. समाज त्याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच समाजानं समाजाची कशी प्रतिक्रिया आहे? आता तुम्ही ज्यावेळेस आता लोकांना लोकांकडे जाताय, त्यांच्यामध्ये भेटीगाठी घेताय, आज पण तुम्ही साताऱ्यामध्ये आलेला आहात, लोकांना ज्यावेळेस भेटतात त्यावेळेस काय लोकांची भावना आहे आणि तुमचं जे तुमच्यावरती जो हल्ला झालेला होता त्याबद्दल लोक कसे व्यक्त होत आहेत?
हे मुख्यतः हल्ला अक्कलकोटला झाला, त्यानंतर मी सोलापूरला आलो, त्याच्यानंतर मोहोळ तालुक्यात गेलो, त्याच्यानंतर माळशिरस तालुक्यात अकलू अकलूजला गेलो आणि पंढरपूरमध्ये पंढरपूरमध्ये मला दुग्ध अभिषेक करण्यात आला आणि ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. माझा जो सन्मान झाला किंवा माझं जे प्रेम दाखवतायत लोक, हळहळ करतायत, ही गोष्ट खरीच आहे, परंतु ज्या ताकदीने आता उभे राहतायत, म्हणजे हल्ला झाल्यानंतर खरं तर हल्ला झालेला माणूस डिप्रेशनमध्ये जातो, आपलं काम थांबवू शकतो, परंतु मी जे पंढरपूरमध्ये सांगितलं, ज्यांनी माझ्यावर हल्ला केलाय, ज्या विचाराने माझ्यावर हल्ला केलाय, त्यांच्या शेवटाची सुरुवात आहे. अशा प्रकारची मांडणी केल्यानंतर महाराष्ट्रामध्ये सगळे तरुण पेटलेले आहेत. बहुजन समाजातले मुख्यतः मराठा समाज, ओबीसी समाज, दलित समाज, मुस्लिम समाज, सगळेच्या सगळे वेगवेगळ्या जाती समूहाचे लोक आपल्या पाठीमागे उभा राहिलेले आहेत हे मला जाणवतं. आपण सोलापूर जिल्ह्याचं बघितलं, मी काल पुणे जिल्ह्यामध्ये होतो. अगदी मी ज्यावेळेस इंदापूरमधनं, फलटणमधनं किंवा बारामतीमध्ये येत असताना सगळ्या ठिकाणी माझं स्वागत झालं. पुण्यामध्ये प्रचंड स्वागत झालं आणि आज साताऱ्यामध्ये आपण जे स्वागत बघितलं ते माझ्यावर प्रेम करतात, विश्वास दाखवतात. मी खऱ्या अर्थाने आमच्या महापुरुषांच्या विचाराची खरी दिशा दाखवतोय, ज्याला आपण मानवतेची म्हणतो, समतेची म्हणतो, त्या विचाराने जायला सगळा समाज तयार आहे. सध्या महाराष्ट्राची सामाजिक राजकीय परिस्थिती अत्यंत विदारक आहे, संवेदनशील आहे. अशा काळामध्ये एक लोकांची आशा निर्माण झालेली आहे की मी काहीतरी करावं, याच्यासाठी मी महाराष्ट्राचा दौरा करणार आहे. अक्कलकोटपासून सुरू करणार आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
शेवटचं दादा, आता चळवळीची दिशा काय असणार आहे? एकंदरीत तरुणांना काय आवाहन कराल? आज आपण बघतोय बेरोजगारी असेल, अनेक प्रश्न म्हणजे सध्या माथ्यावर मारले जात आहेत, तरुणांचा असेल, महिलांचा असेल, शेतकऱ्यांचा असेल, कर्जमाफीचा मोठा विषय, या सगळ्या विषयांमध्ये आता तरुणांना काय आव्हान असेल, त्यांनी कसं काय करायला पाहिजे?
मुख्यतः स्वतंत्र भारतामध्ये स्वाभिमानी आणि स्वावलंबी समाज निर्माण करायचा होता. तर स्वतंत्रामध्ये जर आपल्याला हे अपेक्षित होतं तर आता प्रावलंबी समाज पंच्याहत्तर वर्षामध्ये दिसतो. अगदी अन्नधान्यासाठी सरकारवर अवलंबून आहे, म्हणजे देशातले साठ टक्के लोक, ऐंशी कोटी लोकांना अन्न सुरक्षा कायद्यामधून मोफत अन्नधान्य मिळतं. आता शेतकऱ्यांना केंद्र सरकारकडून सहा हजार, ते कशासाठी? तर शेतकरी सन्मान योजनेमधनं सहा हजार महाराष्ट्र सरकार म्हणजे बारा हजार आणि दीड हजार रुपये हे लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून मिळतात. म्हणजे सरकारवर पूर्ण प्रावलंबत्व म्हणजे अवलंबून राहून अन्नधान्यापासून अशा प्रकारची परिस्थिती जी आहे त्यातनं स्वाभिमानी समाज निर्माण होणार नाही.
रजिनी.
आणि साठ टक्के समाज जर प्रावलंबी गुलाम मानसिकतेचा बनवला तर जे सरकार सत्तेत आहे ते आपण त्यांच्यावर सतत उपकार करतो याची भावना जी केली जाते, म्हणजे लाडकी बहीण योजना जर विधानसभेला टर्निंग पॉईंट ठरली असेल तर आज सरकार पुरस्कृत भ्रष्टाचार आहे आणि माझ्यावर हल्ला झाला हा सरकार पुरस्कृत हा हल्ला आहे. माझ्यावर काय मा-, कुणी व्यक्तीने हल्ला केला असं मानत नाही, कुठल्या व्यक्तीवर हल्ला झाला असं मी मानत नाही. सरकार पुरस्कृत जी विचारसरणी आहे तिचा माझ्यावर हल्ला आहे.
अशा स्थितीमध्ये स्वाभिमानी समाज निर्माण करण्यासाठी महाराष्ट्रातल्या बहुजन समाजाने आता अर्थकारणाकडे वळालं पाहिजे, उद्योजकतेकडे वळलं पाहिजे, व्यावसायिकतेकडे वळलं पाहिजे. आपण सिंधी, गुजराती, मारवाडी समाजाला आपण आदर्श ठेवलं पाहिजे. स्वतंत्र भारत झाल्यानंतर, भारत पाकिस्तान वेगळ्या झाल्यानंतर सिंध प्रांतातले अनेक लोक महाराष्ट्रात आले. मुख्यतः तुम्हाला उल्हासनगर मुंबईपाशी, पुण्यापाशी पिंपरी, गांधीनगर तुम्हाला कोल्हापूरपाशी, अगदी निर्वासित लोक, त्यांना छोट्या छोट्या झोपड्यांमध्ये राहायला दिलं. असे लोक आर्थिक समृद्ध झालेत मागच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये, स्वावलंबी झालेत, स्वाभिमानी लोक आहेत. मारवाडी आणि गुजराती समाज हा वाळवंटी डेझर्ट प्रदेशातनं येतो, तो व्यवसाय करतो. मग ज्या मराठ्यांनी, ज्या महाराष्ट्राने देशावर राज्य केलं होतं एकशे दहा वर्ष शिवाजी महाराजांच्या प्रेरणेने, अलीकडचा नवीन इतिहास केतनपुरींनी पुढे आणलेला आहे आणि श्रीमंत कोकाटे सुद्धा आता ते पुढे आणतायत. तो म्हणजे ज्या साताऱ्यामध्ये आपण आहोत ते थोरले छत्रपती शाहू महाराज यांनी खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचं स्वप्न पूर्ण केलं. जे तंजावर पासून पेशावरपर्यंत माझं राज्य असेल, अहो आदिलशाही, मुघलशाही, कुतुबशाही, निजामशाही याच्यावर खऱ्या अर्थाने जर कुणी राज्य केलं असेल ते छत्रपती थोरले शाहू महाराज. हे आपल्याला आतापर्यंत माहित नव्हतं आणि नव्याने इतिहास पुढे यायला लागलाय, परंतु त्याचं क्रेडिट अन्य कुणाला तरी दिलं जात होतं.
हम्म हम्म.
ते आता नव्याने जे इतिहास मांडला जातो त्यातनं आपल्याला नवीन प्रेरणा मिळते. तर समाज हा स्वावलंबी झाला पाहिजे, स्वाभिमानी झाला पाहिजे, याच्यासाठी आम्ही चळवळ चालू. याच्यासाठी अर्थकारण, उद्योजकता, शिक्षण, नोकरीसाठी अगदी तंजावर पासून पेशावर पर्यंत नाही तर खालचा जो शेवटचा देश आहे हा ऑस्ट्रेलिया आहे आणि उत्तरेतला शेवटचा देश आहे हा कॅनडा आहे. म्हणजे चला जग जिंकूया, अद ऑस्ट्रेलिया तद कॅनडा, अवघा मुलूक आपला. जगभर आपल्या लोकांना संधी आहे, तिथं जाऊन आपल्या लोकांनी घेतलं पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही मार्गदर्शन करू, प्रबोधन करू आणि समाजाची आर्थिक उन्नती करण्यासाठी प्रयत्न करू.
खरं तर दादांनी समाजाची आर्थिक उन्नती करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आतापर्यंतची चळवळ ही सुद्धा आर्थिक उन्नतीसाठी होती, पण इथून पुढे आता अक्कलकोट पासून एक वेगळा लढा, वेगळी लढाई सुरू होणार आहे आणि ती लढाई महाराष्ट्रभरामध्ये पोहोचवणार आहोत आणि महाराष्ट्रामधल्या युवकांना एक वेगळ्या प्रकारच्या आर्थिक उन्नतीसाठी तयार करणार आहोत, अशा प्रकारची प्रतिक्रिया प्रवीण दादा गायकवाड यांनी दिलेली आहे. जुळून राहा We Marathi सोबत. धन्यवाद.